मध्ये नाहू घालणारे, मनुष्याला, प्रत्येक सामान्य जीवाला उद्धाराचा मार्ग दाखवणारी, योग्य ती दिशा देणारी अशी ही श्री शिव महापुराण कथा, परमपवित्र अशी ही शिव महापुराण कथा आपण सर्वजण श्रवण करत आहात. प्रथमतः या ठिकाणी तुम्हा सर्व सज्जन श्रोत्यांचे मी आभार व्यक्त करते. भगवान भोलेनाथांच्या चरणी प्रणिपात करते, हनुमंतरायांच्या चरणी नतमस्तक होते, गुरुवर्यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होते आणि लगेच आपण कथेला सुरुवात करणार आहोत. पहा, अगदी कालपर्यंत मी तुम्हाला सांगून गेली आहे, कालच्या कथेमध्ये आपण सती वियोगाच्या कथेपर्यंत येऊन पोहोचलो. अगदी सृष्टी निर्मितीचं कार्य ब्रह्मदेवांवरती सोपवलं गेलं. सदाशिवांनी ब्रह्मदेवांना आज्ञा केली की आता इथून पुढे तुम्ही सृष्टी निर्मितीचं कार्य करा. सांगून गेली मी तुम्हाला, ब्रह्मदेवांनी अगदी अनेको लोकांची निर्मिती करावी, सत्यलोक, वैकुंठ लोक, विष्णूंना आणि स्वतःला राहण्यासाठी सुद्धा ही लोक निर्माण केली. देव देवता, अनेको वेद, वैश्वदेव, अनेको सूर्य निर्माण केले. त्यानंतर आपल्या शरीरापासून 10 ऋषी निर्माण केले. त्यातला दक्ष प्रजापती याला प्रजापती पद दिलं आणि दक्षाला सृष्टी निर्मितीचं कार्य करायला सांगितलं. त्यानंतर दक्षानं कशा प्रकारे मुलांची निर्मिती केली आणि नारदांनी विरक्तीचा उपदेश केला. नारदांचा राग आला, माझ्या कार्यामध्ये विघ्न आणतायत. नारदांना शाप दिला की तुम्ही एका जागेवरती थांबून कधीच कुणाला उपदेश करू शकणार नाहीत. दक्ष प्रजापतीनं नारदांना शाप दिला, हे चुकीचं केलं. आणि मग आई भगवतीची उपासना केली, आई जगदंबेची उपासना केली. सती म्हणून ती जगज्जननी दक्षाची कन्या बनली आहे, कन्या म्हणून, मुलगी म्हणून जन्माला आली आहे. आणि कशा प्रकारे उपवर झाल्यानंतर नारदांच्या मध्यस्थीनं भोलेनाथ आणि सती मातेचा विवाह झाला. त्यानंतर अगदी वेळेअभावी मधला काही कथाभाग सांगायचा राहून गेला होता. आपल्याला झाकी पाहायची होती म्हणून अगदी आपण लगेच झाकीची कथा या ठिकाणी श्रवण केली. सती वियोग प्रत्यक्षात या ठिकाणी पाहिला, पण मध्ये ज्या काही 4-2 कथा उरलेल्या आहेत त्या मी आत्ता तुम्हाला सांगून जाणार आहे. पहा, ज्या वेळेला भगवान भोलेनाथ आणि सती माता यांचा विवाह सोहळा पार पडला, विवाह सोहळा पूर्ण झाला, त्यानंतर सती माता कैलासावरती राहतीये, वावरतीये, वास्तव्य करतीये. विवाहानंतर शिव सती यांच्यामध्ये नेहमी आध्यात्मिक संवाद चालायचा, नेहमी परमार्थाच्या गोष्टी व्हायच्या. सती मातेनं काहीतरी विचारावं आणि भोलेनाथांनी त्याचं उत्तर द्यावं. आणि शिव महापुराणामध्ये असाच शिव सती या दोघांचा सुंदर असा संवाद आलेला आहे, ज्याच्यामध्ये भक्तीचं वर्णन आहे. एका वेळेला सती माता भोलेनाथांना विनंती करतीये, स्वामी परमतत्वाला जाणण्यासाठी काय करावं लागेल? म्हणजेच थोडक्यात काय, तर प्रभू काय केल्यानंतर जीवावरती तुमची कृपा होईल? तुमच्या कृपेसाठी नेमकं जीवाला, सामान्य जीवाला काय करावं लागेल, कशाची गरज आहे, प्रश्न केला. आणि आपण जर अनेकदा पाहिलं तर शिव सती या दोघांच्या संवादातून अनेक शास्त्रांची निर्मिती झालेली आहे. पहा, अनेको प्रकारचं ज्ञान तुम्हाला अनेकदा सांगितलं जातं. शिव सती या दोघांच्या संवादातून, शिव सती असेल काय किंवा शिव पार्वती असेल काय, अगदी भागवतामध्ये जरी तुम्ही पाहिलं, भागवत ऐकलं असेल तरी सुद्धा शिवसतीच्या संवादाचं वर्णन भागवतातही आहे. रामायणात सुद्धा शिवसती यांच्या संवादाचं वर्णन आहे आणि शिव महापुराणमध्ये सुद्धा शिवसती यांच्या संवादाचं वर्णन आहे. संवादातून शास्त्राची निर्मिती होते, कारण या दोघांचा संवादच जगाच्या हितासाठी आहे. अगदी सांगून जाईल मी तुम्हाला, आपण वारकरी संप्रदायामध्ये वावरतो. वारकरी संप्रदायामध्ये तुम्ही आम्ही पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याची भक्ती करतो. आपलं उपास्य दैवत पंढरीधीश पांडुरंग परमात्मा आपण मानतो. पण खरं पाहिलं तर वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु जर कोण असतील तर ते भगवान भोलेनाथ आहेत, भगवान शंकर आहेत. बऱ्याचदा होतं असं, जे विष्णूंचे भक्त आहेत वैष्णव, ते भोलेनाथांच्या भक्तांचा तिरस्कार करतात. नव्हे नव्हे तर अगदी जे वैष्णव आहेत, विष्णूंचे भक्त आहेत, ते भोलेनाथांना मानत नाहीत आणि भोलेनाथांचे भक्त त्यांना शैव म्हटलं जातं. शैव कधी कधी विष्णूंना मानत नाहीत, विष्णूंच्या भक्तांचा तिरस्कार करतात. पण हे चुकीचं आहे. पहा, तसं पाहिलं तर अनेकदा मी तुम्हाला सांगून गेली आहे की देवता अनेक आहेत पण त्यांच्यातलं तत्व एक आहे. उत्तर द्या माता भगिनींनो मला, पहा, कुंभार माहिती आहे? कुंभाराचं काम काय? मातीपासून काहीतरी भांडे बनवायचे, काहीतरी वस्तू बनवायच्या. कुंभार काय करतो? अगदी एकाच मातीपासून पंती बनवतो. पहा, पंतीही बनवतो आणि त्याच मातीपासून अगदी ज्याला आपण माठ म्हणतो, मडकं म्हणतो, ते मडकं सुद्धा बनवलं जातं. मग मला सांगा, पंती आणि माठ ही एक वस्तू आहेत की दोन? दोन वस्तू आहेत. दोन्हींचा आकार जर आपण पाहिला तर आकार दोन्हींचा वेगवेगळा आहे. जो माठ आहे तो सुद्धा मातीचा आहे आणि जी पंती आहे ती सुद्धा मातीची आहे. मग पंती समोर आहे आणि आपण तिला माठ म्हटलं तर चालेल का? माठाला पंती म्हटलं तर चालेल का? मला यातून सांगायचं एवढं, या वस्तू यांचा आकार वेगवेगळा आहे पण बनल्या मातीपासून, यांच्यातलं माती हे तत्व एक असणार आहे. तद्वत भगवंताचंही आहे. जरी आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश किंवा अनेको देवांच्या माध्यमातून किंवा अनेको देवांची ओळख तुमच्या आमच्या समोर आहे, वेगवेगळ्या रूपामध्ये भगवंत आहे. देवाला जरी रूप वेगवेगळी असली, त्याचा आकार वेगवेगळा असला तरी सुद्धा त्यांच्यातलं तत्व एक आहे. म्हणजे थोडक्यात भगवान एक आहे, एकटा भगवान आहे, पण त्याची रूपं अनेक आहेत. मग एकमेकाचा तिरस्कार का करायचा? आपलं आराध्य दैवत, आपलं उपास्य दैवत कोणतंही असू द्या, पण तत्व एक आहे. नव्हे नव्हे तर पहा, नाथबाबांनी एका ठिकाणी प्रमाण दिलं, एका ठिकाणी सांगितलंय, हरी हरा भेद नाही नका करू वाद. हरी आणि हर यांच्यामध्ये अनेकदा भेद होतो, पण नाथबाबा सांगतात भेद करू नका, हे दोन्ही एकच आहेत. एक उदाहरण मी तुम्हाला देऊन जाईल. हरी आणि हर यांच्यामध्ये काहीही भेद नाही, पण बऱ्याचदा तुमच्या आमच्यामध्ये अशी काही माणसं आहेत जी भेद निर्माण करतात. अगदी सुंदर असं उदाहरण आहे पहा. एक विष्णुपूर नावाचं गाव होतं आणि एक शिवपूर नावाचं गाव आहे. विष्णुपूर आणि शिवपूर नावाचं गाव, ज्या विष्णुपूर नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी सगळे वैष्णव राहतात, त्या ठिकाणी सगळे विष्णूंचे भक्त राहतात आणि शिवपुरामध्ये सगळे शैव राहतात, सगळे भोलेनाथांचे भक्त राहतात. आणि एका वेळेला व्हावं असं की शिवपुरातली मुलगी विष्णुपुरात दिली पहा बरं का, शिवपुरातले विष्णुपुरातल्या लोकांचा तिरस्कार करायचे आणि विष्णुपुरातले लोक शिवपुरातल्या लोकांचा तिरस्कार करायचे. का? तर उपास्य दैवत वेगवेगळं आहे. पण काही कारणावश शिवपुरातली मुलगी विष्णुपुरात दिली. ती नवी नवरी आहे, अगदी विवाहाला लग्नाला 2-3 दिवस उलटलेत, 2-3 दिवस झालेत विवाह होऊन. ती नवी नवरी अगदी सुरुवातीला घाबरतीये, सासू सासरे घरचे नेमकं कसे असतील, काय असतील, मला समजून घेतील का, काही माहिती नाही, परिचित नाही. बिचारी घाबरतीये, कशी तरी राहतीये, दबावात राहतीये. आणि त्यावेळेला व्हावं असं की ही मुलगी आहे शिवपुरातली, दिली आहे विष्णुपुरात. सासरा विष्णुभक्त आहे, सासू पती विष्णुभक्त आहेत आणि ही शिवभक्त होती. त्या वैष्णवांच्या घरात ही शिवभक्त गेली. आणि एका दिवशी अगदी या मुलीनं, या नव्या नवरीनं सारून काढायला सुरुवात केली. सारतात कसं माहिती आहे? कशानं सारलं जातं? नशीब तुम्हाला हे तरी माहिती आहे. भविष्यामध्ये कुठेतरी आपल्या लेकरांना पुस्तकामध्ये लिहून येईल, पूर्वीच्या काळात शेणानं सारलं जायचं. पूर्वीच्या वस्तू आज मुलांना माहिती नाहीत. माहिती करायच्या म्हटल्या तर नेटवरती, अगदी मोबाईलवरती सर्च करावं लागतं, तेव्हा लक्षात येतं, माहिती होतं. शेणानं सारलं जातं. आणि सारताना कसं सारतात? उभं का आडवं? उभं नाही, मला काही माहिती नाही. पहा, आडवं सारलं जातं. सारताना आडवं सारतात. ती मुलगी नवी नवरी घर सारून काढायला लागली, आडवं सारतीये आणि पाहिलं त्या ठिकाणी त्या सासऱ्यानं पाहिलं आणि सासरा म्हणतो, सुनबाई हे विष्णुपूर आहे, या ठिकाणी आडवं काहीच चालत नाही, सगळं काही उभं चालतं. तुम्हाला माहिती आहे सुनबाई, या घरामध्ये सर्व वैष्णव राहतात. सुनबाई म्हटली, हो मला माहिती आहे, कल्पना आहे, सर्व वैष्णव आहात तुम्ही, मी शिवभक्त आहे. मग हेही माहिती असेल सुनबाई तुम्हाला, या ठिकाणी सगळं काही उभं चालतं, आडवं चालत नाही. सुनबाई म्हटली, हो सासरेबुवा माहिती आहे मला, सगळं काही या ठिकाणी उभं चालतं, आडवं काहीच चालत नाही. मग सासऱ्यानं सांगावं, सुनबाई मग तुम्ही उभं सारा, आडवं का सारता, उभं सारा.
सुनबाई घाबरली, कसं बसं उभं सारायला सुरुवात केली. इकडं काही शेण, तिकडं काही शेण, निम्म शेण सासऱ्याच्या धोत्राला. कसं बसं सारलं बिचारीनं, कसं तरी पूर्ण केलं, घाबरलेली होती. आणि दुसऱ्याच दिवशी अगदी सकाळी उठल्याबरोबर सुनबाईनं पाहिलं, अरे आपले सासरे बुवा अगदी दरवाजाच्या समोर आडवे दात घासतायत. सुनबाई चालाक होती, हुशार होती. नव्या नवऱ्या चालाक असतात, हुशार असतात. त्या सुनबाईनं पाहिलं सासरे बुवा आडवे दात घासतायत. म्हटली, सासरे बुवा. सासरे बुवानं लगेच आवाज अगदी हाकेला ओ दिली. म्हटली, अहो हे विष्णुपूर आहे. म्हटला, हो मला माहिती आहे, अगदी बालपणापासूनच मी इथं राहतोय. म्हटली, मग तुम्हाला हेही माहिती असेल इथं सगळं काही उभं चालतं, आडवं काहीच चालत नाही. म्हटला, हो माझंच मला सांगतेस का? म्हटली, सासरे बुवा तसं नाही, तुम्हाला माहिती आहे ना इथं सगळं उभं चालतं, आडवं काही चालत नाही. मग सासरे बुवा ऐका ना, तुम्ही उभे दात घासा, आडवे का घासता? सासऱ्यानं हातच जोडले, सुनबाई तुम्ही तुमच्या पद्धतीनं जगा, मी माझ्या पद्धतीनं जगतो. मला यातून काय सांगायचं, यात कोणत्याही गोष्टीचं काही तथ्य नाही. उगीचच काहीतरी नियम लागू करायचे, आपल्या मनानं काहीतरी नियम त्या ठिकाणी इतरांना सांगायचे, अगदी हे चुकीचं आहे. शिव आणि विष्णू यांच्यामध्ये भेद नाही. आपला विषय चालू होता पहा, अनेको देव आहेत पण त्यांच्यातलं तत्व एक आहे. देव दिसायला वेगवेगळे असले तरी सुद्धा त्यांच्यातलं तत्व एक आहे. शिव सती यांच्या संवादाचं वर्णन करत होतो आपण. शिव सती यांच्या संवादातून अनेको प्रकारच्या शास्त्रांची निर्मिती झाली. अनेको वेळा अनेको प्रकारचं ज्ञान तुम्हा आम्हाला मिळालं. अगदी याचंच एक उदाहरण मी तुम्हाला देऊन जाईल. वारकरी संप्रदायामध्ये आद्य गुरु भगवान भोलेनाथ आहेत. त्याचं कारण असं, आजही तुम्ही पहा, पण पंढरपूरला गेला असाल, कोण कोण गेलंय तुमच्यातलं पंढरपूरला? अरे वा, बरेच जण जाऊन आलेत. पंढरपूरची वारी आपण करतो. पांडुरंग परमात्म्याची सगळ्यात पहिली वारी भगवान भोलेनाथांनी केली. नव्हे नव्हे तर भगवान भोलेनाथ एक वैष्णव आहेत. भगवान भोलेनाथांना वैष्णव म्हटलं गेलेलं आहे.
पंढरीमध्ये पहा, पांडुरंग परमात्म्याच्या मूर्तीवरती किंवा पांडुरंग परमात्म्याच्या डोक्यावरती भगवान भोलेनाथांची शिवपिंड आहे. भोलेनाथांना पांडुरंग परमात्म्यानं डोक्यावरती घेतलंय, कारण ते आद्यगुरु आहेत. कशा प्रकारे आद्यगुरु आहेत तर सांगेन मी तुम्हाला. पहा, एका वेळेला व्हावं असं झालं असं की वाल्मिकींनी शतकोटी रामायणाची निर्मिती केली. शतकोटी रामायणाची निर्मिती वाल्मिकींनी केली आहे. आणि पहा, गावामध्ये जर कधी एखादं चांगलं काम झालं तर होतं असं की काम पूर्ण झाल्यानंतर त्या कामाचं श्रेय घेण्यासाठी ज्यांनी काही केलं नाही तेच पुढे येतात, ज्यांनी केलं ते मागेच थांबतात आणि आम्ही केलं म्हणणारे अनेक जण समोर येतात. इथंही तसंच झालं. वाल्मिकींनी शतकोटी रामायणाची निर्मिती केली आहे. बरं, शतकोटी रामायण म्हणजे 100 कोटी श्लोकांची रचना आहे. अगदी साधा सोपा हा अंक नाही, शतकोटी 100 कोटी श्लोकांची रचना आहे. आणि व्हावं असं या शतकोटी रामायणाचं श्रेय घेण्यासाठी पाताळातून साप आले, पृथ्वीवरचा माणूस आला, स्वर्गातले देव आले. स्वर्गातले देव, पृथ्वीवरचा माणूस, पाताळातले साप या तिघांनी एकत्रित यावं आणि आपापसात भांडावं. स्वर्गातले देव म्हणतात या रामायणाचा अधिकार फक्त आम्हाला. पृथ्वीवरच्या माणसानं सुद्धा सांगावं हे रामायण फक्त आमचं आणि आमचंच. पाताळातले साप सांगतात नाही, हे रामायण फक्त आमचं, या रामायणाचा अधिकार फक्त आम्हा सापांना. तिघजण आपापसात भांडतायत, कुणीच कुणाचं ऐकायला तयार नाही. मग आता हे रामायण नेमकं कुणाचं? तर पहा, हा वाद, हे भांडण या कथेचे, शिव महापुराण कथेचे जनक असणारे भगवान भोलेनाथ, माझ्या भोळ्या महादेवाकडे हे भांडण येऊन पोहोचलं. भगवान भोलेनाथांनी सुरुवातीलाच देवांना विचारावं, देवांनो अरे हे रामायण तुमचं कसं? देवता सांगतात, म्हटले प्रभुरामचंद्र अवतार कुणाचा? बोला, प्रभुरामचंद्र कोणत्या देवाचा अवतार आहेत? भगवान विष्णूंचा अवतार. म्हटले विष्णू हे एक देव आहेत, विष्णू देव म्हणून या रामायणाचा अधिकार फक्त आम्हा देवांना. ऐकलं लगेच माणसांनी, मानवानं ऐकलं. मानवानं सांगावं, अरे देव असल तिकडं तुमच्या घरी, पण इथं कुणाच्या रूपानं आला? बोला ना, कुणाच्या रूपानं आला? माणसाच्या रूपानं आला की नाही? म्हटले माणसाच्या रूपानं या ठिकाणी आला आणि चरित्र केलं म्हणून या रामायणाचा अधिकार आम्हाला.
तेवढ्यात सर्पांना, सापांना भोलेनाथांनी विचारावं, हे रामायण तुमचं कसं? तर साप सांगतात, म्हटले प्रभू रामचंद्रांचे धाकटे बंधू, नाव काय त्यांचं? लक्ष्मणजी. म्हटले लक्ष्मणजी शेषनागाचा अवतार आहेत, शेषाचा अवतार आहेत. लक्ष्मणजी शेषाचा अवतार, शेषनाग म्हणजेच आमच्यातला एक भाऊबंद आहे, आमची एक प्रकारे भावकी आहे, भाऊबंद आहे. म्हणून या रामायणाचा अधिकार फक्त आम्हा सापांना, आम्हा सर्पांना. तिघांनी आपापल्या बाजू मांडल्या. भोलेनाथ विचार करतात, अरे आता हे रामायण नेमकं कुणाला द्यायचं, हे रामायण नेमकं कुणाचं? भोलेनाथांनी ठरवलं की या रामायणाची आपण वाटणी करू. वाटणी करायची. जी वाटणी भोलेनाथांनी केली आहे ती वाटणी आपल्याला सगळ्यांना मिळून करायची आहे. पहा, माझं गणित जरा कच्चं आहे बरं का, मदत कराल ना पुरुष वर्ग, मदत कराल का? वाटणी करायची आहे, साधी सोपी वाटणी नाही, अगदी तुमच्या आमच्यासारखी वाटणी नाही. एक गाडी, एक बंगला, 10-5 एकर जमीन असली वाटणी नाही. 100 कोटी श्लोक तिघांमध्ये वाटायचेत. करायची वाटणीला सुरुवात? अय महिला मंडळ, करायची ना सुरुवात? पटपट उत्तर मला खालून आलं पाहिजे. 100 कोटी श्लोकांची वाटणी करायची आहे. समोर देव आहेत, मानव आहेत, साप आहेत. सुरुवातीला भोलेनाथांनी 100 कोटी श्लोकांपैकी 33 कोटी श्लोक स्वर्गातल्या देवांना दिले. नंतर 33 कोटी श्लोक पृथ्वीवरच्या माणसाला दिले. 33 कोटी श्लोक पाताळातल्या सापांना दिले. प्रत्येकी 33 कोटी, 33 कोटी, 33 कोटी, उरले किती? वा, 1 कोटी. 1 कोटीत पुन्हा वाटणी करायची. आता या 1 कोटीपैकी 33 लाख श्लोक दिले स्वर्गातल्या देवांना, 33 लाख श्लोक दिले पृथ्वीवरच्या माणसाला आणि 33 लाख श्लोक दिले पाताळातल्या सापांना. 1 कोटीपैकी प्रत्येकी 33 लाख, 33 लाख, 33 लाख, उरले किती? 1 लाख. या 1 लाखामध्ये पुन्हा वाटणी करायची. या 1 लाखापैकी 33,000 श्लोक द्यावेत स्वर्गातल्या देवांना, 33,000 श्लोक द्यावेत पृथ्वीवरच्या माणसाला आणि 33,000 श्लोक द्यावेत पाताळातल्या सापांना. 1 लाखापैकी प्रत्येकी 33,000, 33,000, 33,000, उरले किती?
1000. या 1000त पुन्हा वाटणी करायची. या 1000 पैकी 300 श्लोक दिले स्वर्गातल्या देवांना, 300 श्लोक दिले पृथ्वीवरच्या माणसाला, 300 श्लोक दिले पाताळातल्या सापांना. प्रत्येकी 300 300 300 वाटले. उरले किती? 100 श्लोक. 100 श्लोकामध्ये पुन्हा वाटणी सुरू झाली. या 100 पैकी 33 श्लोक दिले स्वर्गातल्या देवांना, 33 श्लोक दिले पृथ्वीवरच्या माणसाला आणि 33 श्लोक दिले पाताळातल्या सापांना. 100 पैकी प्रत्येकी 33 33 33 गेले. उरले किती? एक श्लोक. आता हा एक श्लोक तिघांमध्ये वाटायचा कसा? काय करावं लक्षात येईना. नंतर भोलेनाथांनी त्या श्लोकातली अक्षरं मोजली. अक्षरं मोजली ती भरली 32. 32 अक्षरं तिघांमध्ये वाटायची. 32 पैकी 10 अक्षरं दिली स्वर्गातल्या देवांना, 10 अक्षरं दिली पृथ्वीवरच्या माणसाला, 10 अक्षरं दिली पाताळातल्या सापांना. उरले किती? प्रत्येकी 10 10 10 गेले. उरले 2 अक्षर. आता हे 2 अक्षर तुम्ही त्या तिघांमध्ये वाटत बसा, मी तोपर्यंत चहा घेऊन येते. चालेल ना पुरुष वर्ग? 2 अक्षर तिघांमध्ये वाटा. वाटता येतील नाही. अक्षर 2 आहेत आणि वाटायची तिघांमध्ये. भोलेनाथांच्याही लक्षात येणारे करावं काय? भोलेनाथ म्हटले, आपण एक काम करू, मी 100 कोटी श्लोकांची वाटणी केली आहे. ही काही साधी सोपी गोष्ट नाही म्हटले. एवढं मोठं काम मी केलंय, तुमच्यातला वाद मी मिटवलाय, मग या वाटणीचं फळ म्हणून ही 2 अक्षरं मी स्वतःकडे ठेवून घेतो. आणि मायबाप व्हावं असं की अख्ख्या शतकोटी रामायणाचं सार या 2 अक्षरांमध्ये भगवान भोलेनाथांकडे आलं. आणि ती 2 अक्षरं कोणती? तर पहिलं अक्षर आहे रा आणि दुसरं अक्षर आहे म. राम नाम भगवान भोलेनाथांनी स्वतःकडे ठेवून घेतलं. नव्हे नव्हे तर पहा, नुसतं ठेवलंच नाही तर ते आपल्या कंठामध्ये धारण केलं. आणि राम नामाचं चिंतन भगवान भोलेनाथ नेहमी करतात, नित्यानं करतात.
भजन करी महादेव देव, भजन करी महादेव
देव, भजन करी महादेव
देव, भजन करी देव भजन करी महादेव, देव भजन करी महादेव,
देव भजन करी महादेव, देव भजन करी महादेव.
राम सदा शिव, राम सदा शिव, राम पूजी सदा शिव, राम पूजी सदा शिव, भजन करी महादेव, देव भजन करी महादेव, देव भजन करी महादेव.
भजन करी महादेव, देव भजन करी महादेव, देव भजन करी महादेव. भगवान भोलेनाथ नेहमी रामनामाचं चिंतन करतात आणि एका वेळेला व्हावं असं की भगवान भोलेनाथ रामनामाच्या चिंतनामध्ये तल्लीन झालेले होते, रामनामाचं चिंतन करत होते. अगदी पहावं पार्वती मातेनं, स्वामी कशाचं तरी चिंतन करत आहेत, समाधीस्थ झालेले आहेत, नेमकं काय करतायत लक्षात येत नाही. पार्वती माता जिज्ञासू वृत्तीच्या होत्या, जिज्ञासू वृत्ती होती.
आणि लगेच भोलेनाथांना प्रश्न केला, स्वामी तुम्ही नेमकं काय करता, कशाचं चिंतन करता? भोलेनाथांनी सांगावं, पार्वती अगं मी रामनामाचं चिंतन करतो, रामनामाचं चिंतन करतो. या रामनामाचं तत्वज्ञान अनमोल आहे, अलौकिक आहे. ऐकलं मातेनं, तसं जाणून घेण्याची इच्छा झाली, स्वामी मला सुद्धा या रामनामाचं ज्ञान श्रवण करायचंय, हे तत्वज्ञान श्रवण करायचंय, सांगा ना मला. भोलेनाथ सांगतात, पार्वती हे ज्ञान असं कुठेही सांगता येत नाही, त्यासाठी अज्ञात स्थळी जावं लागेल. पार्वती मी सांगेल तुला कधीतरी, नंतर कधीतरी सांगेन. पण पार्वती माता हट्ट करतीये, नाही स्वामी मला आत्ताच ऐकायचंय, सांगा मला. स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि योगी हट्ट हे तीन हट्ट पुरवावेच लागतात. पार्वती मातेचा स्त्री हट्ट होता, भोलेनाथांना ऐकावं लागलं, हट्ट पुरवावा लागला. पार्वती मातेला भोलेनाथ अज्ञात स्थळी घेऊन जातायत. अज्ञात स्थळी घेऊन गेले, ज्या ठिकाणी एक पशु मात्र सुद्धा नाही अशा ठिकाणी घेऊन जावं. पार्वती मातेला सांगावं, पार्वती अगं हे ज्ञान कठीण आहे, चिंतनीय आहे, मी तुला सांगतो, पण सांगत असताना किंवा तुला श्रवण करत असताना ते तुझ्या बुद्धीला लवकर पटणार नाही किंवा पचायला कठीण जाणार आहे. बऱ्याचदा निद्रादेवी प्रसन्न होण्याची शक्यता आहे. झोप लागते, लागते ना? प्रामाणिक आहेत तुम्ही. हा, चिंतनीय विषय निघाला की लगेच डोळे झाकतात, निद्रादेवी प्रसन्न होते. पार्वती माता म्हणतीये, स्वामी काही काळजी करू नका, मी याची काळजी घेईन. पहा, तुम्ही जसं जसं मला ज्ञान सांगत जाल तसा तसा मी हुंकार देत राहीन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी जागी राहून कथा श्रवण करतेय, जागी राहून ज्ञान तत्वज्ञान ग्रहण करतेय, मी झोपले नाही. भोलेनाथांनी ज्ञान सांगायला सुरुवात केली. भोलेनाथ ज्ञान सांगतायत, तत्वज्ञान सांगतायत, पार्वती माता ऐकतीये. सुरुवातीला तर अगदी उत्साहात ऐकतीये, पण जसा जसा विषय चिंतनीय होत गेला तसं तसं मात्र पार्वती मातेचा हुंकार बंद पडायला लागला.